मंडळी, स्वागत आहे नवीन एका व्हिडिओमध्ये. जय हनुमान तालीम वैराग या ठिकाणी आलो आपण आणि गावामध्ये ऐतिहासिक असे कुस्ती मैदान पण असतात. कुस्तीसाठी या गावाचं खूप मोठं योगदान आहे आणि या गावामध्ये नवीन तालीम झाली, जस्ट मला वाटते 4-5 महिने झाले असेल. तर या तालमीमध्ये काय कशा पद्धतीनं पहलवान सराव करतात ते व्हिडिओतनं बघणार आहोत. चला मंडळी, या ठिकाणी लहान मोठे बरेचसे पहलवान आहेत जे की सराव करतात. ज्यादातर या ठिकाणी शाळेतील पहलवान आहेत जे की सकाळी प्रॅक्टिस करणार, त्याच्यानंतर शाळेत जाणार आणि गावाकडनं येऊन जाऊन करणारे पण बरेचसे पहलवान आहेत. त्यामुळं निवासी पहलवान या ठिकाणी कमी आहेत, परंतु घरून येऊन जाऊन करणारे जास्त संख्या आहे आणि ते नेहमीप्रमाणे अशी प्रॅक्टिस करतात आणि वस्ताद बाप्पा सुतार हे पण यांना मार्गदर्शन करत असतात. वैराग, तालुका बार्शी, जिल्हा सोलापूर या भागातही नवीन नवीन तालमी होत आहेत. अनेक अशा स्पर्धा पण चांगल्या होत आहेत. त्यामुळं नक्कीच कुस्तीचा प्रचार प्रसार या भागात होत आहेत. नवोदित मल्ल या ठिकाणी तयार होत आहेत. त्यामुळं खरोखर या भागातील लोकांचं कौतुक आहे की आपल्या पाल्यांना ते तालमीत पाठवत आहेत. अनेक असे लहान मोठे पहलवान आहेत. ही तालीम बघू शकता तुम्ही, पलीकडे मॅट पण आहे आणि या ठिकाणी रेग्युलर पहलवान सराव करत आहेत. इकडं मॅट वगैरे आहे, पोस्टर वगैरे लावलेले आहेत. पहलवान सोनाली मंडलिक यांचं पण पोस्टर लावलेले आहेत. स्वतःची तुलना इतरांबरोबर करू नका, तसे केल्यास तुम्ही स्वतःच अपमान करत आहात. इकडं पण पोस्टर आहेत. अशा मातब्बर पहलवानाचे पोस्टर लावलेले आहेत. प्रत्येक तालमीत सराव नेहमीप्रमाणेच वेळेत होत असते. सायंकाळी व सकाळी पहलवानांच्या शेड्यूलप्रमाणे वेगवेगळे प्रॅक्टिस सराव घेतलं जातं आहे. काळानुसार कुस्ती बदललेली आहे, त्यामुळं मॅटवर पहलवानांची प्रॅक्टिस घेतलं जातं आहे. स्पर्धेच्या युगात टिकायचं असेल तर आपल्याला मातीबरोबरच माती विभागातनं व मॅट विभागातनं कुस्त्या कराव्या लागतात. त्यामुळं मॅटवर पण सराव तेवढाच महत्त्वाचा आहे. महाराष्ट्राची संस्कृती म्हणून लाल मातीतील कुस्ती आपण जोपासतो, परंतु आंतरराष्ट्रीय दर्जाचं मॅट व्यवस्थापन जर असेल तर या ठिकाणीही चांगलं व्यवस्थापन असेल तर पहलवान स्पर्धेमध्ये सुद्धा टिकून राहतात. त्याच पद्धतीनं या ठिकाणी काही पहलवान मॅटवर सराव करत आहेत. इकडे मुलांना राहण्यासाठी व्यवस्था केलेली आहे. अजून काही सुविधा अपुऱ्या आहेत पण होतील बऱ्यापैकी आहे ते पहलवान. आता यांची आज शनिवार लवकर शाळा आहे, त्यामुळं आवरून निघाल्यात, काही गेलेले आहेत.
मंडळी, आपण वैरागच्या तालमीत आलोय आणि बरेचसे पहलवान आहेत जे की त्यांचा आपण व्हिडिओच्या माध्यमातून प्रॅक्टिस बघितलेला आहे. तालीम चांगली आहे, काही सुविधा अपुऱ्या आहेत. वस्ताद मंडळी पण आहेत, सरांकडूनच आपण थोडं जाणून घेऊया. वस्ताद, काय सांगाल, एकंदरीत किती दिवस झालं तालीम चालू केली, सुरुवात केली?
तालीम चालू करून 2 वर्ष झाले, पण इथं निवासी तालीम करून एक 4 महिने झाले. 4 महिने झाले. एक मॅट आणलंय, म्हणजे ही सगळ्या सुविधा हळूहळू चालू आहेत.
आता मुलं तालमीत किती सराव करतात, किती आहेत मुलं?
60-70 मुलं संध्याकाळी म्हणजे.
60-70 आहेत.
हा.
आणि शाळा वगैरे इथं सगळी सोय आहे?
शाळा वगैरे सगळी सोय, तासाला जाते.
बरोबर.
सगळे म्हणजे त्यांचं.
मला तुमच्याबद्दलच सांगा, तुम्ही कोणत्या तालमीत होताय काय?
मी मुंड्याबाला होतो, शाहू कुस्ती केंद्र.
पण मॅट आहे, माती आखाडा चांगला आहे, पण पलवानाला थोडं राहण्याची व्यवस्था
ते चालू आहे हळूहळू करणं.
हा हा हा
म्हणजे गावात बरेच लोक असे म्हणजे आहेत की देण्यासारखे हे करून सगळं हळूहळू गोळा करून चालू आहे.
एकंदरीत मॅटवर सराव कोण घेतय?
मॅटवर सध्या सराव मीच घेतोय.
बर.
आणि ह्यावेळेस तालुकास्तरीयला आमचे 9 गोल्ड मेडल बसले.
अरे वा, नंबर बसल्यात.
तरी म्हणजे चॅम्पियन ट्रॉफी तालुक्याची आमच्याच तालमीला आलेली आहे.
हा हा हा
आणि जिल्हास्तरीयला 9 पोरांची निवड झालेली आहे.
हा हा हा
आणि मॅटवर सध्या म्हणलं तर जिथं आमच्या भागात लहान लहान जी स्पर्धा होत्या त्यामध्ये प्रत्येक पोरांचा नंबर आहे.
बर.
जसे की रुई रामेश्वरा नंबर बसलेला पोरांची, दोघांचे असे मोठ्या मोठ्या स्पर्धेला आहेत.
हा हा हा.
गेल्या वर्षी तालुका जिल्ह्याला दोघं तिघ जण आहेत.
तर मंडळी, आपण वैरागच्या तालमीमध्ये आलेला आहे आणि व्हिडिओ छोटासा बनवलेला आहे. तर व्हिडिओ कसा वाटला नक्की सांगा. आणि या भागात जर असेल तुम्ही बार्शी भागात, वैराग भागात, तर तुमचे मुलं नक्कीच या तालमीमध्ये तुम्ही जॉईन करा सांगा. कारण येणारी पिढी आहे ना, निर्व्यसनी व्हायला पाहिजे आणि तालमीत आलेला पैलवान कधी व्यसन करत नाही आणि तो समाजामध्ये चांगल्या पद्धतीनं वागतोय. त्यामुळं संस्कार घडवण्याचं ठिकाण म्हणजे तालीम. तर अशा तालमीमध्ये आपले मुलं पाठवले पाहिजे. तर वैरागमध्ये ही तालीम आहे. धन्यवाद.